मुख्यमंत्री - माझी लाडकी बहिन योजना अंतर्गत ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी खुशखबर, कारण आता खात्यामध्ये सरळ सरळ साडेसात हजार रुपये जमा होणार आहेत. हे साडेसात हजार रुपये कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजेच योजनेसंदर्भातील नवीन अपडेट्स लगेच पाहता येतील. तर ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अजूनही एक रुपयासुद्धा मिळाला नाही, त्यांना जुलैमध्ये फॉर्म भरलेला असून फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, तरी देखील आधार शेडिंग पण आधार लिंक आहे तरी देखील आपल्याला पैसे मिळालेले नाहीत, त्या महिलांच्या खात्यामध्ये आता डायरेक्टली साडेसात हजार रुपये म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या पाच महिन्यांचे पंधराशे रुपये प्रमाणे साडेसात हजार रुपये एक रकमी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्या चॅनलवर जे जे व्हिडिओ लाडकी बहीण योजनेसंदर्भात पोस्ट झालेले आहेत त्याखाली आलेल्या कमेंट्स, सर मला साडेसात हजार रुपये आले चार दहा दोन हजार चोवीस रोजी नऊ वाजता, म्हणजे काल चार तारखेलाच या अर्जदारांच्या खात्यामध्ये साडेसात हजार रुपये जमा झालेले आहेत. मला सात हजार पाचशे रुपये मिळाले, धन्यवाद महाराष्ट्र सरकार. तर हा मेसेज आहे दोन तासांपूर्वीचा, म्हणजेच आज सकाळचा. आज सकाळीसुद्धा हे पैसे जमा झालेले आहेत, चार हजार पाचशे मिळाले आणि काल परत तीन हजार रुपयांचा हप्ता मिळाला, म्हणजेच एकूण साडेसात हजार रुपये या महिलेच्या खात्यांमध्ये जमा झालेले आहेत. त्याचप्रमाणे चार हजार पाचशे रुपये जमा झाल्याचाही मेसेज या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. असा देखील तुम्हाला मेसेज आता स्क्रीनवर दिसत आहे. तर आपल्याला हे मेसेज किंवा कमेंट्स बघून असे समजत आहे की आता महिलांच्या खात्यांमध्ये उपमुख्यमंत्री यांनी घोषणा केल्याप्रमाणे दहा ऑगस्टच्या आत ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यांचे देखील पैसे जमा होत आहेत. काही दिवसांपूर्वी झालेल्या सभेमध्ये त्यांनी घोषणा केलेली होती, पहिले तीन हजार रुपये दिले, आता सप्टेंबरचे पैसे आहेत. तर दहा ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेची ओवाळणी ही बहिणींच्या खात्यांमध्ये जाणार आहे, असा शब्द उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी दिलेला आहे. त्याच घोषणेनुसार ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्याचे तीन हजार रुपये आता महिलांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे.
तसेच ज्या महिलांना जुलैपासून एकही हप्ता मिळालेला नव्हता त्यांना देखील जुलै ते नोव्हेंबर असे पाच महिन्यांचे एकूण साडेसात हजार रुपये एक रकमी आता जमा होत आहे. जर तुम्हाला तीन हजारांचा हप्ता मिळालेला असेल तर दुसरा हप्ता मिळाला असेल पंधराशे रुपयांचा आणि आता पुन्हा तिसरा हप्ता जो मिळणार आहे तो ऑक्टोबर नोव्हेंबरचा म्हणजे तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. असे एकूण दहा ऑगस्टच्या आत साडेसात हजार रुपये महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे तुमचे बँक अकाउंट चेक करा. म्हणजेच पंचवीस सप्टेंबरपासून जी पैसे ट्रान्सफर होण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे ती अजूनही सुरूच झालेली आहे. जसजसे अर्ज मंजूर होत आहेत किंवा जसजशी पडताळणी पूर्ण होत त्याचप्रमाणे महिलांच्या खात्यांमध्ये पैसा जमा केलेले जात आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.